गुण सोपी घेऊन चालतही नाही आपण सांगितलं सोपी आहे तर कार्यकर्ते त्या ठिकाणी मग अतिशय थंड बसतात त्यामुळे प्रत्येक निवडणुकीवर चुरस आहे अधिक ताकदीने कामाला लागा अधिक जोमाने कामाला लागा कार्यकर्त्याचा जोश वाढवण्यासाठी त्यांना स्फूर्ती देण्याचे आम्हाला पुन्हा सांगावं लागतं की आपल्याला अधिक मेहनत करावी लागेल अधिक त्या ठिकाणी कष्ट करावे लागतील हे आम्ही प्रत्येक ठिकाणी सांगतो आता जळगावच्या दोन्ही जागा आपल्याला माहिती आहे कशा तरी पण आम्ही सांगतो की नाही आपल्याला खूप कष्ट करावे लागतील मेहनत घ्यावी लागतील हे प्रत्येक निवडणुकीचं सूत्र आहे परवा सभा घेतलेली आहे आपल्यावरही टीका केलेली की पाच लाख काय सगळ्याच सगळेच मत तुम्हाला मागायला पाहिजे खरंच अठरा लाख मत आता मी त्यांना बोलणार नाही त्यांना निवडणुकीचा निकाल आल्यावर कळेल त्यांना पाच लाखाचं मी आपल्याला सांगितलेलं आहे की पाच लाख मागच्या वेळेला आम्ही साडेतीन चार लाखापर्यंत पोहोचलो होतो यावेळेला वीस टक्के मतं वाढलेले आहेत त्यामुळे मी सांगितलेलं आहे विशेष करून युवा वर्ग मोठ्या संख्येमध्ये आहेत आणि सगळ्यांचा अकल हा भारतीय जनता पक्षाकडे विशेष करून मोदीजींकडे आहे आणि म्हणून आपल्याला या निवडणुकीमध्ये दोन्ही जागा जळगाव आणि रावेर या ठिकाणी किती मताधिक्य मिळतं हे मी सांगितलेलं आहे आणि निकाल आल्यावर तुम्हीच त्यांना सांगायला परवानगी लागते नाही नाही मी एवढा मोठा माणूस नाही आहे खडसे साहेब मोठे नेते आहेत त्यांनी सांगितलं की मी फक्त पी एम आणि अमित भाई आणि नड्डाजी यांच्याशीच बोलतो खाली कोणाशी बोलत नाही त्यामुळे माझ्या परवानगीचा प्रश्न येत नाही मला वाटतं नाही मग आता कसं आहे आता शेवटी परिवार आहे कुटुंब आहे त्या सुनबाई आहेत त्याच्यामध्ये वावगं काय मला वाटतं त्यात काही वाहगं काही चुकीचं काही नाही आहे घरात घरात तुम्ही या ठिकाणी एका कुटुंबात राहतात एका परिवारातले आहात आणि या आज नाही दहा वर्ष झाले खासदार आहेत त्या ठिकाणी आणि अशा वेळेला ज्येष्ठांचे आशीर्वाद सगळेच घेतात आपण टी व्हीवर तुम्ही दाखवतात सगळ्यांचे आशीर्वाद घेताना त्यामुळे आहे त्यांनी आशीर्वाद घेणं त्यांनी त्यांना आशीर्वाद देणं म्हटलं की तुम्हाला सांगितलं का त्यांनी आहे म्हणून चांगलं आहे ना मग चांगलं आहे काय वाईट काय नाही त्या बाबतीत मी आपल्या ते सांगतो किंवा ते माझ्या हातामध्ये काही नाही किंवा मी त्यातला फार छोटा माणूस आहे त्यामुळे ते सगळं वर्तूनच होईल त्यांचं काय सांगतो मतले म्हटलंय एकनाथ शिंदे मला एक एकनाथ कोणाला मग आता विचारतील तेव्हा बघू ना आम्हाला काही कारण आता सध्या सगळे सद्या, आमचे नेते राष्ट्रीय नेते सगळे निवडणुकीच्या गर्दीमध्ये आहेत देवेंद्रजी निवडणुकीच्या खिथं पण मिनिट टू मिनिट गर्दीमध्ये आहेत त्यामुळे हा विषय अजून काही झालेला नाही विचारतील तेव्हा आम्ही चर्चा करू छगन भुजबळ म्हटलेलं आहे की एकनाथ शिंदेने मला शिरूर मतदारसंघातून लढण्याची ऑफर दिली होती मात्र मला नाशिकमध्ये उमेदवारी मिळाली असते तर मी निवडून आलो असतो नाही मला या बाबतीमध्ये कोणी कोणाला काय ऑफर दिली आता हे मला माहीत नाही तर एकनाथजी काय बोललेत काय म्हणाले हे माझ्या तर अजून तर काही कानावर नाही आता ते त्यांना बोलले असतील तर हा त्यांचा प्रश्न आहे एक मिनिट बोलत रोल नाही एवी 91 अथवा पुढे रोल झाला का रोल थोडं मागे या बघू तुम्ही सर थोडे मागे जा तर तुम्ही थोडे मागे जा अरे थांबा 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 काम भाऊ आज उमेदवारी अर्ज भरले जातात काय सांगा आज जळगाव लोकसभा आणि रावेर लोकसभा या दोन्ही लोकसभेचे आमचे महायुतीचे उमेदवार विशेष करून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार स्मिताताई वाघ आणि रक्षाताई खडसे या दोन्ही आपला उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत जसे मोठ्या संख्येमध्ये मला वाटतं आज रेकॉर्ड ब्रेक गर्दी एवढ्या उन्हाचा पारा इतका उंचावलेला आहे इतकं ऊन आहे तरी एवढ्या उन्हामध्ये अतिशय मोठ्या संख्येमध्ये आज आमचे सर्व कार्यकर्ते सर्व महायुतीचे कार्यकर्ते या ठिकाणी फॉर्म भरायला येणार आहेत आणि मला वाटतं आज सगळ्या गर्दीचे आपण बघा की रेकॉर्ड तुटतील एवढी गर्दी एवढ्या मोठ्या संख्येत कार्यकर्ते या ठिकाणी येतील आणि आज आम्ही दोन्ही उमेदवारांचा या ठिकाणी फॉर्म भरतो कोण कोण उपस्थित राहणार आज मान्य फॉर्म भरण्यासाठी आमचे नेते मान्य देवेंद्रजी फडणवीस मान्य चंद्रशेखरजी बावनकुळे हे या ठिकाणी फॉर्म भरायला बाहेरून येत आहेत या ठिकाणी आमचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील अनिलदादा पाटील जे आमचे मंत्री आहेत दुसरे राष्ट्रवादी काँग्रेसचे तेही या ठिकाणी असतील आणि कार्यकर्ते मला वाटतं सर्वच पक्षाचे आमदार हे या ठिकाणी फॉर्म भरायला असतील पण मला वाटतं की आजचा हा कार्यक्रम हा एक विक्रमी कार्यक्रम असेल अतिशय मोठ्या संख्येमध्ये आणि उत्साहामध्ये कार्यकर्ते आज फॉर्म भरायला या ठिकाणी येत आहेत आपणच बघितलं महाशक्ती कशी होती म्हणून आपण बघितलं असेल मी पोलिसांचा आपल्यासमोर रिपोर्ट घेतला तीन साडेतीन हजाराच्या वर लोक नव्हते बाराशे फक्त खुर्च्या त्या ठिकाणी टाकलेल्या होत्या शेवटी शेवटी तर हजार दीड हजार लोकच त्या ठिकाणी भाषण ऐकायला होते हे आपण बघितलं पण मला असं वाटतं की आज आणि काल यामध्ये किती फरक आहे हे आपल्याला कळेल आजचा आकडा हा जळगाव जिल्ह्यामध्ये मला वाटतं फॉर्म भरायचा विक्रमी आकडा असेल एवढ्या मोठ्या संख्येमध्ये कार्यकर्ते या ठिकाणी येतील राज्य सरकारने राज्य सरकारने सहकारी सागर कारखान्यांना त्यांचे डिमांड पथ बाकी कर्ज मी देण्याची हे केली आहे पंकजा मुंडेंचा कारखान्यांचा समावेश नाही नाही मला या बाबतीमध्ये काही माहिती नाही आपण सांगतायत मी माहिती पण बोलले आहे विधान केलेले होते संजय राऊतान मला वाटतं इतका सगळा राजकारणाचा तोल धाशत चाललेला आहे इतक्या खालच्या पद्धतीने म्हणजे नवनीत राणाकडे जाऊन त्या ठिकाणी एखाद्या महिला उमेदवाराबद्दल इतका आक्षेपार्ह बोलायचं म्हणजे मी ते बोलू शकत नाही इतकं घाण ते त्या ठिकाणी बोललेत आज काल या ठिकाणी फॉर्म भरायला आले त्यावेळेला चार चार वेळा ते इतका म्हणजे कुठल्या शब्दामध्ये बोलावं त्यांच्याबद्दल मला तर हे समजत नाही आम्ही बोलू शकत नाही खरं म्हणजे पण इतका स्तर खाली चाललेला आहे आणि आता आम्ही फक्त शिव्या द्याच्या सोडलेल्या स्टेजवर उभं राहून इतक्या घाण शब्दामध्ये त्यांनी त्या ठिकाणी काल ते बोलले आहेत आणि दोन्ही उमेदवार त्या दोन्ही भाडखाव उमेदवारांना पाडा म्हणजे आमच्या दोन्ही महिला या ठिकाणी आहेत आमच्या भगिनी या ठिकाणी आहेत रक्षा खडसे तिकीकडे स्मिता वाघ आहेत आणि त्या, त्या भाडख पक्षांच्या उमेदवारांना पाडा म्हणजे काय आपण बोलतो आहोत आपण कुणाबद्दल बोलतो आहोत मला वाटतं त्यांचा पार तोल गेलेला आहे आता वारंवार ते रोज काही ना काही नवीन विधानं करताना आता किती आम्ही त्यांना बोलावं काय बोलावं मला वाटतं त्यांच्याबद्दल बोलून आता आम्हालाही आमचं काही तोंड खराब करायचं नाही आहे आणि वेळ द्यायचा नाही आहे आम्ही त्यांच्यासारखं तर बोलू शकत नाही पण ते ज्या पद्धतीने बोलले म्हणजे नवनीत्राणांबद्दलही ते इतकं गलिच्छ बोललेत आणि काल तर त्या दोन्ही भाडकाऊंना पाडा म्हणजे काय म्हणजे तुम्ही आमच्या उमेदवारांना तुम्ही अशा शब्दामध्ये टिप्पणी करतात मला वाटतं खरं तर Localidade.